इथे थोरवेंची कमळाबरोबर आहे. त्यावेळेला आमचा पराभव हा स्वप्नात सुद्धा होऊ शकत. अरे आमची तर नैसर्गिक युती आहे, तुमचं काय? कोणाचं बाळ कोणाच्या कडेवर आम्हाला कळतच नाही. जो जो उबाठा बरोबर गेला तो भुईसपाट झालाच म्हणून समजा. अहो तटकरे साहेब, तुम्ही आमचे मित्र आहात, तुम्ही तरी हा धंदा करू नका. आजच्या या प्रचार बैठकीला उपस्थित असलेले आमचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवेजी, मंचावर उपस्थित माजी आमदार आमचे मित्र सुरेश भाऊ लाडजी, या निवडणुकीची जबाबदारी ज्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाने महायुतीसाठी दिली असे आमचे मित्र लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूरजी, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, शिवसेनेचे संतोष शेठ भोईरजी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राहुलजी जालिमकर, वसंतराव भोईर, किरण ठाकरे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे उमेदवार डॉक्टर स्वाती लाडताई, उमेदवार सौ सुचिता वांजळेजी, श्री ऋषिकेश जोशीजी आणि या प्रभागाच्या आजूबाजूलाच असलेले सर्व आमचे उमेदवार अरुणाताई वायकर, किशोर कदम, स्वामिनीताई मांजरेजी, ज्ञानेश्वर कर्णुकजी, आम्रपाली डालिमकर, सुनील गोगटे, सुचिताई वांजळे, आता त्यांचं नाव घेतलंच, जोशीजी, वैभव सुरावकर, सौ गौरी जोशी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता. मगासपासून ही तिसरी बैठक आणि प्रचाराची सभा आम्ही करतो. ज्या ज्या ठिकाणी जातो मला त्या ठिकाणी लोक एकच गोष्ट सांगतायत की साहेब, या वेळेला महायुतीचा विजय नक्की नक्की आणि नक्कीच आहे. थोडा मी वकील असल्यामुळे महेंद्र शेठ माझ्या मनामध्ये नेहमी फेरतपासणीचा स्वभाव आहे आणि मग मी समोर बोलणाऱ्या व्यक्तीची फेरतपासणी करतो की बाबा का सांगतोयस, तू सांगतोयस ते मला बरं वाटतंय, पण बरंच कारण काय, तुला असं का वाटतंय? तर मला कोणी सांगितलं की भारतीय जनता पार्टी, खरी शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकत्र आहे, ही नैसर्गिक युती आहे, म्हणून आमचा विजय पडला.
माझा मन तेवढ्याने भरलं नाही, मी दुसऱ्याला विचारलं, कारण काय? विजय नक्की आहे, खरा आहे, पण कारण काय? मग कोणीतरी सांगितलं की यावेळेला नगराध्यक्ष पदाच्या आणि आमच्या नगरसेवकांच्या उमेदवारांमध्ये सर्वात जास्त सुशिक्षित, लोकप्रिय आणि कामसू वृत्तीचे, कामासाठी परिचित असलेले उमेदवार हे महायुतीचे आहेत, म्हणून तुमचा विजय पक्का आहे. पण एक जण निघाला तो मला म्हणाला, साहेब हे दोघं म्हणतात ते ठीक आहे, योग्य आहे, पण खरं कारण हे आहे की या निवडणुकीमध्ये महेंद्र शेठ थोरवे आणि लाड साहेब दोघांनी एकत्र हातात हात घेतला, पराभव आमचा होऊच शकत नाही. बरोबर आहे ना? तर तुमच्यासाठी विचारलं, मला पक्का माहिती आहे. मग मला महेंद्र शेठ एक गोष्ट सहज आठवली, कारण मी सांस्कृतिक कार्यमंत्री आहे, त्यामुळे माझा अभ्यास नाटक, सिनेमा, मराठी सिनेमा सगळंच आहे, माझी आवडच आहे. आणि मग ज्या आमच्या स्वातीताई यांचं निवडणूक चिन्ह कमळ आहे आणि महेंद्र शेठ थोरवे यांच्या पक्षाचं आमचं चिन्ह धनुष्यबाण आहे, आणि त्यामुळे कमळावरनं आणि थोरवेंवरनं मला असं वाटलं, 1963-63ला भालजी पेंढारकरांचा सिनेमा आला होता, थोरातांची कमळा इथे थोरवेंची कमळा बरोबर आहे. आणि मग ज्या वेळेला अशी पक्की युती आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या बरोबर आहे, त्यावेळेला आमचा पराभव हा स्वप्नात सुद्धा होऊ शकत नाही. पण आमचा सवाल विरोधकांना आहे. अरे आमची तर नैसर्गिक युती आहे, तुमचं काय? कोणाचं बाळ कोणाच्या कडेवर आम्हाला कळतच नाही. आणि आम्ही आमच्या विरोधकांना हे सांगू इच्छितोय, मुद्दा म्हणून मी सांगतोय, जो जो उबाठा बरोबर गेला तो भुईसपाट झालाच म्हणून सांगतो. किती उदाहरण देऊ? गेले पवार साहेब गेले, विधानसभा निवडणुकीत बघितलं पवार साहेबांचा पक्ष, आमचे काँग्रेसवाले गेले, देशभरातला जगभरातला मोठा पक्ष होता. बिहारला काय झालं बघितलं, जो जो उबाठा बरोबर गेला तो रसातळाला गेला, भुईसपाट झाला. अहो तटकरे साहेब, तुम्ही आमचे मित्र आहात, तुम्ही तरी हा धंदा करू नका.
आणि म्हणून ही लढाई जी आहे ना, ही डमी वर्सेस ओरिजिनलची आहे. तिकडे अभद्र युती आहे, अनैसर्गिक युती आहे, डमी उमेदवार आहेत, आणि इथे नैसर्गिक युती आहे, नैसर्गिक अलायन्स आहे आणि ओरिजिनल बाळासाहेबांची शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे. या निवडणुकीमध्ये आमच्या प्रचाराचे मुद्दे आम्ही मांडतो, तुमचे काय आहेत सांगा. होय, आम्ही नम्रपणे मांडू. थोरवे साहेबांचं मी अभिनंदन करीन. मगाशी पण मी एका ठिकाणी म्हटलं, सगळ्यात जास्त महत्वाचं काय असतं माहितीये सामान्य माझ्या माता भगिनींसाठी, की आमच्या घरापर्यंत पिण्याचं पाणी येऊ द्या किंवा पिण्याचं पाणी भरण्यासाठी डोळ्यातनं पाणी येऊ देऊ नका. मोदी साहेबांनी योजना सुरू केली, घराघरात शौचालय, घराघरात गरीबाच्या घरात गॅस उज्ज्वलाचा, तसं हर घर नल, प्रत्येक घरापर्यंत नळ. त्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस, eknath shinde साहेबांच्या सरकारने नगर विकासाकडून अमृत योजना दिली. या दोन्हीतला तुमच्या माता भगिनींच्या घरापर्यंत पाणी पोचवून सेवा करून तुमच्या डोळ्यात पाणी येणार नाही हे काम कोणी केलं असेल तर आमच्या महेंद्र शेठ थोरवेंनी केलं. बरं, केवळ नारळ नाही फोडला, भाषणं नाही केली, प्रत्यक्ष काम सुरू केलं. आणि चुकत नसेल तर 50-60% काम पुढे गेले, टाक्या बांधल्या, त्या ठिकाणी कामाला सुरुवात झाली, प्रत्यक्ष तिथे दिसतायत. बघा, जाऊन बघा. भीती एवढीच वाटते की अरे जाणार नाहीच, पण चुकून एखादं मग तिकडे तिकडे गेलं ना तर ज्या नळाने पाणी आम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे तिथे कचरा आणि चोक त्यांचा येईल. तो चोक नको असेल तर तुम्हाला त्यांचा सुपडा साफच करावा लागेल. या गावातील, karjat शहरातील, karjat नगर परिषदेतील रस्ते मी पाहतोय. सुरेश लाड साहेबांनी सुरुवात केली आणि त्याला गावागावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्याचं काम या मंडळींनी त्या ठिकाणी केलं. मुद्दाम मला उल्लेख करायचा आहे. मी आता गाडीत सुद्धा बोलत होतो थोरवे साहेबांबरोबर, मगाशी लाड साहेबांशी पण बोललो. अरे एखादा आमदार असतो, एखादा नेता असतो, एखादा विभागाचा पक्षाचा असतो, तो विचार करतो, तो म्हणतो की मी आणि माझे कुटुंब एवढाच विचार केला.
पण इथे या ठिकाणी थोरवे साहेब मला गाडीत सांगत होते की मी निर्णय केलाय की या भागामध्ये पर्यावरणाला त्रास होईल अशी कुठली इंडस्ट्री आणणार नाही आणि ते आणू तर आम्ही टुरिझम, पर्यटनाला वाढ देणारा व्यवसाय इथे आणू, कारण माझ्या भूमिपुत्रांना नोकरी इथली इथेच मिळाली पाहिजे, अंबरनाथपर्यंत जायची गरज नाही. विरोधकांना सवाल आहे, आहे तुमचा अजेंडा? यातला काही कार्यक्रम तुम्ही केलाय? यातला तुमचा करण्याचा काही कार्यक्रम आहे? अरे स्मशानभूमीचं सुशोभीकरण पण आम्हीच करणार, पाण्याचं काम सुद्धा आम्ही, रस्त्याचं काम सुद्धा आम्ही, बगीचे करायचे पण आपण, हे वचन आमचं आहे. बंद कुपांचे त्या ठिकाणी गटार, वचन आहे आमचं. स्ट्रीट लाईट, रोषणाई, वचन आमचं आहे. आणि या वचनाला आधार आहे याचं कारण राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde साहेब बसले आहेत, तिकडच्या मंत्रालयातला विकासाचा नळ सुरू होईल तो karjat पर्यंत महेंद्र शेठ रामचंद्र आणतील. ते कमी पडणार नाहीतच, पण तुम्हाला सांगतो, चुकून काय राहिलं तर त्याच्या मागे एक इंजिन सारखा कॅबिनेटचा मंत्री म्हणून आशिष शेलार उभा राहील, पण तुमच्या karjat पर्यंत येणारा कुठलाही विकासाचा रस्ता बंद आणि खंड पडून देणार. आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत डॉक्टर आहेत. डॉक्टरचं पहिलं काम असतं, समोर पेशंट आला की त्याचा चेकअप करण्याआधी पहिलं नाडी बघतो. नाडी बघून समोरच्याच्या पोटात काय दुखतंय कळतं, तो डॉक्टर असतो. आणि तेच काम आज या ठिकाणी स्वच्छ चारित्र्याच्या प्रामाणिक सच्छील आमच्या डॉक्टर लाडताईंना दिलंय की समोरच्या नागरिकाला बघितल्यावर त्याची अडचण समजेल आणि ते दूर करण्याचं काम ही आमची मंडळी करणार. होय, प्रामाणिक आहे. काही विरोधक विरोध करतायत लाटसाहेब, अनुभव अनुभव, अरे अनुभव का करायचा असं डोंगलात की तो अनुभवी माणूस फक्त स्टेशनवरच्या बाहेर उभा राहून फेरीवाल्यांबरोबर बसेल. फेरीवाले आमचेच आहेत, पण या अनुभवाचा उपयोग नगर परिषदेला नाही. प्रामाणिकतेने सेवा करण्याचा अनुभव हवा आणि तो लाड घराण्यामध्ये आहे आणि महेंद्र शेठचा त्याला आशीर्वाद. आमच्या उमेदवार आहेत तिकडच्या सुचिता भांगडेताई आणि ऋषिकेश जोशी. मला आनंद या गोष्टीचा वाटला तर ताई, अरे ऋषिकेश इथे आहेत, अरे हा नमस्कार. मला नरेंद्र शेठजी आनंद यासाठीचा वाटला की तुम्ही बरोबर उमेदवार दिला. आमच्या सुचिताताईंची उमेदवारी अशी दिली तुम्ही की समोरच्याचा बँड बाजा वाजलाच म्हणून समजा. तुम्ही म्हणाल कसा? कारण सुचिताताई या संगीताच्या शिक्षक आहेत, पेटी आणि बँड वाजवायला त्यांना माहिती. कला शिक्षक म्हणून त्यांनी काम केलंय कल्याण डोंबिवलीत, बरोबर ना? महानगरपालिकेत काम केलंय आणि म्हणून संगीताची आवड आहे. विरोधकांचा बँड बाजा वाजल्याशिवाय आमच्या संगीताताई थांबणार नाही या पद्धतीचा जनतेचा विश्वास आहे. युवकांचं समर्थन आहे आमच्या जोशीकडे. हा, या युवकांचं समर्थन, युवक चळवळीतनं नेतृत्व उभं राहिलं. आमच्या युवकांचा प्रदेश आहे, युवकांचा देश आहे. या भागातल्या भूमिपुत्रांना नोकरी द्यायची आहे, या भागातल्या भूमिपुत्रांना न्याय द्यायचा आहे. त्याच्यासाठी युवकांचं हृदय स्पंदन जाणणारा उमेदवार ऋषिकेश जोशीच्या रूपाने आम्ही त्या ठिकाणी दिला आहे. आम्रपाली दाभोळकरताई, सुनील गोगटे, हे सगळे उमेदवार सेवक म्हणून काम करणारे लोक आहेत. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगेन, धनुष्यबाण आणि कमळाला मत म्हणजे कर्जतच्या विकासाला मत. धनुष्यबाण आणि कमळाला मत याचा अर्थ कर्जतमध्ये शिवसृष्टी उभी करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणं आहे. धनुष्यबाण आणि कमळाला मत याचा अर्थ भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने समतेचं भवन उभं करणाऱ्यांच्या कामाला समर्थन आहे. कमळाला आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे ज्याने मूर्त स्वरूपामध्ये आध्यात्मिक सेवा करताना सामाजिक कार्य केलं त्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या प्रवेशद्वाराचं काम उभं करणाऱ्यांना समर्थन आहे. कमळाला आणि धनुष्यबाणाला मत म्हणजे आपल्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याला समर्थन आहे. कमळाला आणि धनुष्यबाणाला मत याचा अर्थ गल्लोगल्ली सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते निर्माण करणाऱ्यांना समर्थन आहे. धनुष्यबाण आणि कमळाला मत म्हणजे माझ्या भूमिपुत्रांना रोजगार आणि त्या पद्धतीने बगीच्यापासून सर्व कामाला केलेलं समर्थन आहे. आणि म्हणून 2 तारखेला अशी सुनामी येऊ द्या, कमळ आणि धनुष्यबाण चिन्ह असं चालू द्या, 3 तारखेला गुलाल आपणच उधळला पाहिजे. या दृष्टीने कामाला लागा. जय हिंद, जय maharahshtra, जय भीम.